बोललो मीच त्या ख्रिस्तराया, बोललो मीच त्या ख्रिस्तराया, शक्त आहेस व्याधी हराया, शक्त आहेस व्याधी हराया. त्यास विश्वास माझा कळाला, त्यास विश्वास माझा कळाला. त्याच वेळी महारोग गेला, त्याच वेळी महारोग गेला.
प्रियांनो, वैद्य हा बरं करणारा असतो, परंतु पवित्र शास्त्र बायबलमधून मार्क शुभवर्तमान अध्याय 5 व वचन 26मध्ये आम्ही असे वाचतो की तिने बऱ्याच वैद्यांच्या हातून पुष्कळ हाल सोसून आपल्याजवळ होते नव्हते ते सर्व खर्चून टाकले होते, तरी तिला काही गुण न येता तिचा रोग बळावला होता. 12 वर्षांनी रक्तस्रावाने पीडित असलेली स्त्री बरी होत नव्हती. स्वतःला बरे करण्यासाठीचे तिचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. परंतु जेव्हा तिने प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल ऐकले तेव्हा तिने मोठ्या विश्वासाने प्रभू येशू ख्रिस्ताच्या वस्त्राला शिवले व लगेचच ती बरी झाली. केवळ त्याच्या वस्त्राला शिवल्याने ती बरी झाली नाही, तर त्याच्यावरील विश्वासाच्या द्वारे ती बरी झाली. कारण प्रभू येशू ख्रिस्ताने सर्व मानवजातीचे पाप व पापामुळे आलेले मरण व सर्व मानवजातीचे रोग वधस्तंभावर सहन करून त्यावर विजय मिळवला आहे. जरी आम्हाला शारीरिक रोग नसेल, पवित्र शास्त्र सांगते की सर्वांनी पाप केले आहे, म्हणून सर्वांनाच पाप क्षमेची गरज आहे. पापांची क्षमा देणारा एकच आहे, तो म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त, जो देव असून मानव होऊन ह्या जगात आला व सर्व मानवजातीचे पाप स्वतःवर घेऊन मरण सहन केले व मरणाच्याद्वारे त्याने पापावर विजय मिळवला व सार्वकालिक जीवनाचा मार्ग मोकळा केला. जर या क्षणाला आम्ही स्वतःचे पाप प्रभू येशू ख्रिस्ताजवळ कबूल करून त्याला क्षमा मागितली व त्याचे मरण माझ्या पापासाठी झाले व देवाने त्याला तिसऱ्या दिवशी मरणातून उठविले असा विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून स्वीकारले, तर आमच्या पापाचा रोग तत्काळ बरा होईल, म्हणजेच आमचे तारण होईल व युगानुयुगच्या नरकाग्नीपासून आम्ही वाचले जाऊ. देव करो 12 वर्ष रक्तस्रावी स्त्रीप्रमाणे प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणारे मन देव आम्हास देवो.